जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे खासदार केसरी असे भव्यदिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, ह्या खासदार केसरी मैदानामध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन देखील आला होता. मित्रांनो, आज लखनचा पैरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत होता. तर मित्रांनो, या खासदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनने व मुरुमकरांच्या सुंदरने सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 1मध्ये असे नेमकं काय घडले ज्यामुळे लखन व मुरुमकरांच्या सुंदरची गाडी निकालात लागूनसुद्धा गाडीला निकाल का देण्यात आला नाही, हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया लखन आणि मुरुमकरांच्या सुंदरच्या बाबतीत नक्की काय घडले ते. तर मित्रांनो, या चौधरवाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनची गाडी ही सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या लखनने व मुरुमकरांच्या सुंदरने सुंदररित्या निकाल घेत गाडी फायनलसाठी पात्र केली होती. मात्र लखनच्या सेमीमध्ये 2 नंबरला उतरलेल्या गाडी मालकाने अपील केली आणि त्यानुसार पंचांनी पुन्हा एकदा कॅमेरा चेक केला आणि त्यानुसार लखन व मुरुमकरांच्या सुंदरची गाडी सुट्टीला फॉल झालेली आढळली आणि त्यामुळेच छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनच्या व मुरुमकरांच्या सुंदरच्या गाडीला निकाल देण्यात आला नाही आहे आणि त्यामुळेच लखन व मुरुमकरांच्या सुंदरच्या गाडीचा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.